अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजेच की आपली जी कुलदेवी आहे, कुलदेवी जी आहे तिचं आपण म्हणजे नामजप, मंत्रजप, तिची उपासना, मंत्र, स्तोत्र किंवा रोजची नित्यसेवा कुलदेवीची कशी करायला पाहिजे आणि का करायला पाहिजे हे प्रत्येकाने आजचा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, तो प्रत्येकाने पाहावा आणि माहिती ऐकावी आणि नक्कीच ही माहिती भरपूर लोकांपर्यंत शेअर देखील करावी. आणि हो, आजच्या व्हिडिओमध्ये हे पण सांगणार आहे की ज्यांना कोणाला आपली कुलदेवी माहिती नाही आहे त्यांनी ती कशी जाणून घ्यायची आहे त्याबद्दल देखील आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आपल्याला माहिती आहे की आपल्या देवघरामध्ये, प्रत्येकाच्या देवघरामध्ये आपल्या कुलदेवीचा टाक असतो, फोटो असतो, जे काही त्यांचं प्रतीक असेल ते तुमच्या देवघरामध्ये असेलच. मग 3.5 शक्तिपीठांपैकी तुमची एक कुलदेवी असेलच, म्हणजे रेणुका देवी असेल, कोल्हापूरची महालक्ष्मी असेल, वणीची सप्तशृंगी असेल किंवा सॉरी वणीची देवी असेल, माहूरगडची देवी असेल, नंतर tuljapur ची tuljabhavani असेल, अशी 3.5 शक्तिपीठांपैकी तुमची एक कुलदेवी ही असणारच, त्याच्याशिवाय आपली दुसरी कुलदेवी ही नसतेच. तर अशा प्रकारे आता आमची जशी आहे tuljapur ची tuljabhavani ही कुलदेवी आहे, त्याचप्रमाणे तुमची देखील असेलच. तर नक्कीच आता खूप लोकांना हे जाणून माहितीच नाही आहे की आपली कुळाची कुलदेवी कोण आहे, हे माहीतच नसतं. आता काही काही लोकांना माहिती आहे पण तिची उपासना कशी करावी, तिची रोज मंत्रोच्चार म्हणजे स्तोत्र किंवा नित्यसेवा कशी करावी जेणेकरून कुलदेवीचा आशीर्वाद आपल्यासोबत असेल, प्रत्येक शुभ कार्यामध्ये, प्रत्येक कार्यामध्ये आपल्यासोबत कुलदेवीचा आशीर्वाद असायलाच पाहिजे असतो, गरजेचाच असतो तो. म्हणून तर आपण लग्न कार्य, शुभ कार्य घरामध्ये घडलं किंवा लग्न कार्य जरी झालं घरामध्ये तर आधी आपण काय करतो, आधी आपल्या कुलदेवी कुलदेवीचा मान सन्मान करतो, तिला आधी पत्रिका ठेवतो. नंतर लग्न झाल्यावर सुद्धा आपण जागरण म्हणजे आधी आपल्या कुलदेवी कुलदेवतेंचा नवरा नवरीला आपण दर्शन घडवून आणतो, देवदर्शन घडवून आणतो, त्यानंतर जागरण गोंधळ करतो आणि त्यानंतर त्यांच्या संसाराला सुरुवात होत असते. म्हणजे आपल्या एक प्रकारे नवीन जोडप्याच्या नवीन संसाराची सुरुवात देखील आपण आपल्या कुलदेवीच्या आशीर्वादानेच करत असतो, कुलदेवताच्या आशीर्वादानेच करत असतो. मग विचार करा, फक्त एवढं करूनच जमेल का? म्हणजे काही काही लोक तर अशी आहेत, म्हणजे अशी जोडपी आहेत जसं मी ऐकलं आहे की बा त्यांनी लग्न झाल्यावरती आपण देवीचा कोणी कोणी ते देवदर्शनाला सुद्धा जात नाही आहेत, म्हणजे खूप लांब आहे आमची देवी, खूप हे आहे, खूप आम्हाला तिकडे जाणं शक्य नाही मूळ स्थानावर, म्हणून आपण ते जायचं ते जातच नाही. किंवा त्यानंतर त्यांचं जागरण गोंधळ काही कारणास्तव लांबणीवर जातं आणि एवढं लांबणीवर जातं की अक्षरशः त्यानंतर मुलं बाळा होतात, ते सगळे मोठे होतात तरी सुद्धा त्यांचं जागरण गोंधळ होत नाही. काही काही जण तर मुलं सोबतीला घेऊन जागरण गोंधळ नंतर करतात, असेही काही लोक आहेत. मग विचार करा, तुमचे जे काही सांसारिक प्रश्न आहेत जे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारता की संतान प्राप्ती होत नाही आहे, गर्भधारणा राहते पण ती पूर्ण म्हणजे पुन्हा टिकत नाही आहे, किंवा मुलं वाईट वळणावरती आहेत, वाईट मार्गावरती आहेत, आमचं संसार व्यवस्थित चालू नाही आहे, खूप टेन्शन आहे, खूप अडचणी आहेत, खूप समस्या आहेत, आर्थिक प्रॉब्लेम्स आहेत, डोक्यावरती कर्ज खूप झालं आहे, हे जे काही प्रश्न आहेत, मग मुला मुलींचे लग्न जमत नाही आहेत किंवा मुलगा अभ्यासात हुशार मुलगा अभ्यास करत नाही आहे, वाईट वळण लागलंय, वाईट व्यसन घरामध्ये चालू झालं आहे, घरामध्ये सततची भांडण आहेत, किरकिरी आहेत, घरामध्ये आलेली लक्ष्मी टिकत नाही आहे, सततचा आजारपण आहे, सततचं किरकिरी आहे घरामध्ये, असे काही कुटुंब आहेत.
आणि हे प्रश्न जे उद्भवतात तर ह्याच्यातूनच उद्भवतात. म्हणजे खूप लोक कॅज्युअली घेतात, ही साधी गोष्ट घेतात की कुलदेवीला का जायचं, का प्रत्येक वर्षी जायला पाहिजे, काय करायचं आहे, लग्न झालं, लग्नाच्या आधी आपण कुलदेवीचं जे काही कुळाचार तो केला, लग्न झाल्यावरती आपण जर देवदर्शन केलं तर केलं किंवा नाही केलं किंवा काही कारणास्तव राहिलं किंवा जागरण गोंधळ केलं तर केलं किंवा काही कारणास्तव राहिलं तर राहिलं. पण त्यानंतर जर तेव्हा तुम्हाला कधी आठवण होते, ज्या वेळेस लग्नाला 2 वर्ष झाले, 3 वर्ष झाले, 4 वर्ष झाले, 12 वर्ष झाले, 15 वर्ष झाले, संतान प्राप्तीच होत नाही आहे किंवा लग्न झालं आहे, लग्न टिकतच नाही आहे, नवरा बायकोचं पटतच नाही आहे, भले सासू सुनांचं पटत नाही आहे, भांडणं होत आहेत ना, आई वडिलांचं मुलाचं पटत नाही आहे, भाव भावांचं पटत नाही, भाव बहिणीचं पटत नाही आहे, सासू सुनांचं पटत नाही आहे, असे काही म्हणजे कुटुंब आहेत, सततचे भांडणं, सततचे आजारपण, अशी काही कुटुंब आहेत की ज्यांच्या घरामध्ये सततचं आजारपण असतं, पण त्यांना थांग पत्ताच लागत नाही की एक झाले की एक व्यक्ती का आजारी पडते, एक झाले की एक व्यक्ती का आजारी पडते आहे, सततचं आजारपण, काही ना काहीतरी वाईट घटना घरामध्ये घडते आहे, का होत असेल या गोष्टी? जायचं डॉक्टरकडे, ट्रीटमेंट घेऊन घ्यायची, सगळा पैसा दवाखान्यामध्ये ओतून द्यायचा, पण जरा सुद्धा त्यांना या गोष्टीची कल्पना येत नाही की अरे बाबा आपलं चुकतं इथे किंवा कुठे आपण आपल्या कुलदेवीचा विसर पडला आहे, आपल्या कुलदेवतांचा विसर पडला आहे, जे आपल्या कुळाचा उद्धार करणारी देवी आहे, जिच्यापासून आपला कुळ उद्भवलेला आहे, तिलाच आपण विसरलेलो आहे, तिचाच मान सन्मान करत नाही, तिची काय अपेक्षा असेल आपल्या कुलदेवी जास्तीत जास्त. म्हणजे काही काही लोक जे असतात ते फक्त नवरात्रीचे 9 दिवसामध्येच घटस्थापनेमध्येच एवढं देवदेव करतात, एवढी देवीची देवी पूजा अर्चा करतात की बस, आणि वर्षभर बघायला गेलं तर काही सुद्धा करत नाही. फक्त देवरातल्या देवीचं टाकायला पूजा, हळद कुंकू व्हायचं, फुल व्हायचं, धूपदीप दाखवायचं, झाली बाबा देवीची कुलदेवीची पूजा झाली, एवढंच नसतं बाबा, एवढं नाहीच आहे. याच्याने काय होतं, ती तुमची रोजची देवपूजा पंचोपचार पूजा झाली, पण देवीचा रोजच्या रोज आपल्या हातून कुळाचार घडतो आहे का? वर्षातून एकदा तरी आपण आपल्या देवीच्या मूळ स्थानावर जातो आहेत का? एकदा पडताळून बघा, स्वतःला विचारून बघा. नक्कीच तुम्ही कधी तुमच्या देवीच्या मूळ स्थानावर जाऊन तिचा मान सन्मान केला होता, तिची ओटी भरली होती, हिरवा चुडा तिला भरला होता, जोडवं डोरलं तिला दिलं होतं, साडी अर्पण केली होती, कधी केलं होतं? ह्या आठवा गोष्टी. आणि मी खरंच सांगेल की जे काही मला कमेंट बॉक्समध्ये प्रश्न येतात संतान प्राप्तीसाठी, मी एकच त्या लोकांना सांगते की आधी स्वामींची, गुरूंची रोज नित्यसेवा करा, पंचमहायज्ञ करा आणि कुलदेवी आणि कुलदेवतांचा मान सन्मान करा, तिचा कुळाचार पाळा, रोज तिची नित्यसेवा करा. या 3 गोष्टींनीच तुमचे 99% प्रश्न हे तिथेच पूर्णपणे म्हणजे प्रश्नाचे उत्तर तुम्हाला तिथेच मिळणार आहेत. म्हणून सांगते की आवर्जून आपल्या कुलदेवीला विसरून जमणार नाही. तर आता कुलदेवीचा आपण रोज नित्यनियमाने पूजा अर्चा म्हणजे जर आपण मंत्र साधना केली, रोज तिचा आपण एखादी माळ जप केला किंवा तिची जी काही आपली पोथी आहे देवीची, तिचं जर आपण रोज पठण केलं, वाचन केलं किंवा आपण रोज दर पौर्णिमेला किंवा दर मंगळवारी आपण तिच्यावरती कुंकुमार्चन केलं, तिला कुंकू अर्पण केलं, 5 बोटांनी कुंकू अर्पण केलं किंवा दर पौर्णिमेला किंवा एखाद्या दिवशी आपण म्हणजे वर्षातून एकदा तरी किंवा 3 वर्षातून एकदा तरी आपण तिच्या मूळ स्थानावर जाऊन तिची ओटी भरली, तिचा मान सन्मान केला, नैवेद्य दाखवला, आरती केली, तर विचार करा या गोष्टींनी काय घडू शकतं आयुष्यामध्ये. तुम्हाला मी सांगते तर काय होतं, ह्या गोष्टी केल्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही बाह्य म्हणजे जे बाह्य बाधा असेल, नजर दोष असेल, करणी बाधा असेल, आपल्या कुटुंबाला कोणाची नजर लागली असेल, वास्तुदोष असेल, यापासून आपलं संरक्षण होतं.
दुसरी गोष्ट म्हणजे काय, जर तुम्हाला संतान प्राप्तीमध्ये काही अडथळे असतील तर नक्कीच तुम्हाला म्हणजे कुळाची वंशवृद्धी करणारी ही देवी आहे, कुळाचा उद्धार करणारी देवी आहे, आपलं जे वंश आहे ते वाढीस लावणारी देवी आहे. त्याच्यामुळे तिचा जर मान सन्मान केला, तिची जर उपासना रोज मंत्र साधना केली तर नक्कीच आपली संतान प्राप्तीचे जे काही प्रश्न ते सुद्धा मार्गी लागतील आणि नक्कीच तुम्हाला आई होण्याचं स्वप्न तुमचं पूर्ण होईल, ज्यांना कोणाला संतान प्राप्ती नाही आहे. हे सुद्धा गोष्ट आहे. तिसरी गोष्ट जी आहे ती म्हणजेच काय, आपल्या घरातील जे काही मुलं आहेत त्यांना नोकरीविषयक, करिअर विषयक जे काही त्यांचे असेल किंवा त्यांचं वर्तन असेल, वागणूक असेल, ती सुद्धा योग्यरित्या घडवून आणते आपली कुलदेवी, योग्य त्यांना मार्ग दाखवते आणि त्याचबरोबर योग्य मार्गावर नेऊन त्यांचं जे काही लग्न कार्य, विवाह कार्य आहे ते पण योग्यरित्या ती पार पाडून आपल्याकडून घेत असते. तर अशा प्रकारे प्रत्येक शुभ कार्यामध्ये तिचा आशीर्वाद आपल्यासोबत असतो आणि आपल्यासोबत चांगल्याच घटना आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात. जर आपण आपल्या कुलदेवीचा रोज जर नित्यसेवा, मंत्रस्तोत्र जर पठण केलं, मान सन्मान वर्षातून एकदा केला तर. चौथी गोष्ट म्हणजे काय, जर आपण आपल्या कुलदेवीची जर आपण नित्यसेवा पूजा तुम्हाला सांगितलं पण उपासना जर रोज जर केली तर नक्कीच आपली जी काही आर्थिक बाजू आहे ती अतिशय भक्कम होते, आर्थिक उन्नती व्हायला सुरुवात होते, आर्थिक प्रगती व्हायला सुरुवात होते. आणि जे काही तुमचे आर्थिक प्रॉब्लेम्स आहेत, जे काही आर्थिक प्रश्न आहेत, कर्जबाजारीपणा असेल, पैसा टिकत नाही आहे, पैसा घरामध्ये येत नाही आहे, बचत होत नाही आहे, ते सुद्धा प्रश्न तुमचे सगळे सोडवले जातात. ते कधी प्रश्न तुम्हाला उद्भवणारच नाहीत. खरं सांगते, आर्थिक म्हणते मी तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती किंवा आर्थिक प्राप्ती जर तुम्हाला पाहिजे असेल, आपण गुरूंची सेवा करतो, लक्ष्मी प्राप्तीचे तोडगे करतो, सगळ्या गोष्टी करतो, पण नक्कीच सांगेल की ही सुद्धा सेवा करून बघा, हे सुद्धा तुम्ही म्हणजे जे सांगते याच्या व्हिडिओमध्ये माहिती सुद्धा करून बघा, नक्कीच तुम्हाला आर्थिक प्रॉब्लेम कधीच येणार नाही. त्यानंतरची गोष्ट म्हणजेच काय, जर तुम्हाला जर काही घरामध्ये भांडण किरकिर असेल, नवरा बायकोचं पटत नाही आहे, विवाह घरामध्ये जरी जुळले तर टिकत नाही आहेत, 6 महिन्यानंतर काहीतरी घटस्फोटापर्यंत गोष्टी जात असतील तर नक्कीच कुलदेवीचा मान सन्मान करायला, कुलदेवतांचा मान सन्मान करायला, तिची रोज मंत्र साधना घरामध्ये करायला विसरायचं नाही आहे. कारण की खूप मोठे त्याचे प्रभावशाली म्हणजे जे काही प्रभाव आहेत या सगळ्या गोष्टींचे ते आपल्या घरावरती, आपल्यावरती, आपल्या कुटुंबावरती दिसून येत असतात. जर आपण आपल्या कुलदेवीला जर विसर पडला नाही, तिची रोज मंत्र साधना केली, उपासना केली आणि दरवेळ म्हणजे न विसरता प्रत्येक वर्षी तिचा मान सन्मान तिच्या मूळ स्थानावर जाऊन जर केला तर नक्कीच तिचे चांगलेच परिणाम आणि आपल्याला आर्थिक प्रगतीकडे जाण्यासाठी सगळे मार्ग ती आपले खुले करत असते. तर अशा प्रकारे तुम्हाला देवीची उपासना, मंत्र साधना ही करायचीच आहे, प्रत्येकाने करायची आहे. त्याचबरोबर आता ज्यांना कोणाला एक आपली कुलदेवी माहिती नाही आहे, कोणती कुलदेवी आहे, त्यांनी काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्हाला देवीचा एक मंत्र माहिती असेल, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. या मंत्रामध्ये जी 3.5 शक्तिपीठे देवींची नावं आहेत त्यांचा उल्लेख केलेला आहे, तिचा जय जयकार असो ह्या असा या मंत्राचा अर्थ आहे. म्हणून जर तुम्हाला तुमची कुलदेवी माहिती नसेल तर या मंत्राचा जप करा 108 वेळेस, म्हणजे रोज एक माळ या देवीची मंत्र साधना आपल्याकडून झालीच पाहिजे. मी स्वतः करते माझ्या नित्यसेवेमध्ये, मी खरंच सांगते, स्वामीचे तर साधारण 3 अध्याय तर असतातच, 11 माळी जप असतात, नंतर गायत्री मंत्र असतो. त्याचबरोबर माझ्या कुलदेवीची रोजची नित्यसेवा माझ्याकडून घडावी म्हणून मी दुर्गा सप्तशती ही पोथी महात्म्य सगळ्यांना माहिती असेलच, ही तुम्हाला इथे दिसूनच जाईल. दुर्गा सप्तशती या पोथीचं रोज नित्य नियमाने पठण माझ्या घरामध्ये होतं. मी स्वतः करते कुलदेवीची सेवा आणि कुलदेवतांचं जे काही स्तोत्र मंत्र पठण आहे ते माझे मिस्टर करत असतात. आणि त्याचबरोबर प्रत्येकीने ज्यांना जी कोणती कुलस्त्री आहे घरातली तिने प्रत्येकीने आपल्या कुलदेवीच्या नावाने प्रत्येक मंगळवारी तिच्या नावाचा उपवास करावा, तिची मंत्र साधना आराधना करावी, तिची घरामध्ये जो काही देवीचा टाक आहे, फोटो आहे, तिच्यावरती पंचोपचार पूजा करून अभिषेक करावा, गोडाचा नैवेद्य दाखवावा, कुंकुमार्चन करावं. अशा प्रकारे जर तुम्ही नित्य नियमाने जर विसर न पाडता तिची रोज मंत्र साधना जर केली, दुर्गा सप्तशती या पोथीचं जर रोज 2 अध्याय वाचायचे आहेत, एकूण 13 अध्याय त्या पोथीमध्ये असतात. अतिशय साधी सोपी अशी मराठीमध्ये ही पोथी आहे, जास्त काही संस्कृतमध्ये नाहीये, मराठीमध्येच आहे. रोज या पोथीचे रोज 2 अध्याय वाचायचे आहेत. म्हणजे उद्या मंगळवार आहे, उद्या जर तुम्ही चालू केले देवीच्या वारी तर उद्या 1-2 अध्याय वाचायचे, परवा 3 4 5 6 7 8 9 10 11 12 आणि शेवटी फक्त एकच अध्याय, तो 13वा अध्याय. अशा प्रकारे वाचून शेवटी क्षमा प्रार्थना असते, ती क्षमा प्रार्थना हात जोडून पठण करायची असते. म्हणजे पोथी वाचताना काही चूक भूल झाली असेल तर नक्कीच त्यातून आपल्याला क्षमा मिळत असते, देवीची क्षमा याचना करायची असते. तर अशा प्रकारे ही दुर्गा सप्तशतीचे पाठ रोज आजच पोथी आणून घ्या, जवळचे तुम्हाला केंद्रामध्ये भेटून जाईल. दिंडोरपर्यंत जे स्वामी समर्थ केंद्र आहे त्या केंद्रामध्ये तुम्हाला ही पोथी भेटून जाईल. आजच आणा आणि एक माळ रोज 99 मंत्र झालाच पाहिजे. नक्कीच सांगेल, भले तुम्ही 3 वर्षातून एकदा जात असाल तुम्ही कुलदेवीच्या मूळ स्थानावर, पण नक्कीच रोज आपल्या देव आपल्या घरामध्ये आपल्या वास्तूमध्ये देवीची ही आराधना उपासना झालीच पाहिजे, मंत्र साधना झालीच पाहिजे. खूप पॉझिटिव्ह रिझल्ट ह्याचे दिसायला मिळतात. मी स्वतः अनुभव घेते आहे, स्वतः अनुभव घेते, त्याच्यामुळे सांगते आहे की आपल्या केंद्रामध्ये सुद्धा तुम्ही कधी प्रश्नोत्तराला जाताल, आपले प्रश्न मांडता, त्यावेळेस तुम्हाला हेच आधी विचारलं जातं, गुरूंची सेवा करता का, पंचमहायज्ञ करता का, कुलदेवी कुलदेवतेचा मान सन्मान आणि तिची सेवा करता का, ह्याच गोष्टी आधी विचारल्या जातात. म्हणूनच तुम्हाला सांगते आहे की आधी या सेवा मूळ सेवा सुरू करा आणि मग नंतर तुमचे जे काही प्रश्न आहेत ते तुम्हाला उद्भवणारच नाही आहेत, जेणेकरून तुम्हाला कुठले तोडगे करायची पण गरज पडणार नाही. त्यामुळे जास्त डायरेक्ट आपण कुठले पण जर एखादा प्रश्न असेल त्याच्या डायरेक्ट तोडग्यावरती पण हात नाही टाकू शकत. ते डायरेक्ट की ताई तुम्ही डायरेक्ट तोडगा सांगा, आम्हाला तोडगाच करतो, असा नाही, त्याचं काही फळ मिळणार नाही आणि लवकर फळप्राप्ती देखील होणार नाही. तुम्ही कितीही वर्ष करा, मग कितीही वर्षानुवर्ष करा, तो तोडगा तुम्हाला फळप्राप्ती मिळणार नाही. त्याच्यामुळे आधी गुरूंची सेवा महत्वाची आहे, पितरांची सेवा महत्वाची आहे आणि कुलदेवी कुलदेवतांची सेवा महत्वाची आहे. म्हणून आपल्या उद्या मंगळवार आहे, खरंच सांगते, माझा देखील उपवास असतो, मी सुद्धा कुलदेवीची उपवास करते, म्हणून तुम्हाला सुद्धा सांगते आपल्या कुलदेवीबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, भले तुमच्या आयुष्यात काही प्रश्न नसतील, काही त्रास नसतील, सगळं काही व्यवस्थित चालू आहे, पण आपल्या कुलदेवीला कधीच विसरू नका, कुलदेवताला कधीच विसरू नका. खरंच सांगते, विसर पडला ना तर एवढे भयानक प्रश्न आयुष्यामध्ये येतात, एवढ्या समस्या येतात, एवढे संकट येतात ना एकामागून एक, की तुम्ही विचार सुद्धा करू शकणार नाही. अक्षरशः आपलं आयुष्य हेलावून टाकतं, एवढे प्रश्न आपल्यासमोर उद्भवतात. मी स्वतः अनुभव घेतला आहे, अनुभव घेत आहे, म्हणून तुम्हाला सांगते की रोज नित्यनियमाने आपल्या कुलदेवीची आपल्या घरामध्ये मंत्र साधना, उपासना, नित्यसेवा, पोथीचे पठण झालंच पाहिजे नक्कीच. आता ज्यांना कोणाला रोज या दोन अध्याय काही जास्त अवघड नाहीये, खूप साधे सोपे आहे, जे प्रत्येकाला दिवसभरामध्ये कधीही वाचता येणारे असे आहेत. कुलदेवी आणि कुलस्त्रीने आवर्जून ही सेवा करावी. तुम्हाला जर आपल्याला वाटतं की आपलं कुटुंब, आपला संसार सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा व्हावा, कुठलेही प्रश्न नसावे, आपले मुलं बाळं जे आहेत ते योग्यरित्या त्यांचं शिक्षण, नोकरी, वर्तन सगळं काही चांगलं होऊन त्यांना योग्य विवाह, त्यांना योग्य वर, योग्य वधू त्यांना मिळावी, त्यांचं पण चांगलं व्हावं वाटत असेल तर नक्की सांगेल की घरातल्या कुलस्त्रीने, घरातल्या स्त्रियांनी आवर्जून या सेवेला उद्यापासून सुरुवात करा. हात जोडून विनंती करते मी तुम्हाला, खरंच सांगते. आपले परमपूज्य गुरुमाऊली सुद्धा त्यांच्या मार्गदर्शनामधून वेळोवेळी ही गोष्ट सांगत असतात. म्हणून सांगते की या सेवा सुरू करा. जास्त काही सांगितलं नाही, रोजची नित्यसेवा जी करतो आपण गुरूंची, त्याच्यामध्ये फक्त एक माळ नवार्ण मंत्र आणि रोज दुर्गा सप्तशती या पोथीचे 2 अध्याय रोज पठण झालेच पाहिजे. आता ज्यांना काही कामानिमित्त किंवा नाहीच जमत रोज 2 अध्याय वाचायला, तर आवर्जून फक्त मंगळवारी उपवास करावा आणि मंगळवारी एक पाठ पूर्ण 1 ते 13 अध्याय पूर्ण क्षमा प्रार्थनापर्यंत वाचावे. एक पाठ पूर्ण होतो त्या दिवशी. आणि हो, ह्याला काही तुम्हाला बंधन नाही आहे की बा तुम्ही मांसाहार खाऊ नका, म्हणजे मांसाहार तर करायचाच नसतो मुळात. आता जे लोक करतात मांसाहार त्यांना सांगेल की त्या दिवशी तुम्ही जर मंगळवारी पठण करणार असाल पाठ पूर्ण, त्या दिवशी घरामध्ये मांसाहार करू सुद्धा नका, आणू सुद्धा नका, विचार सुद्धा मनामध्ये आणू नका, परान्न सुद्धा खाऊ नका कोणाच्या घरचं. आणि आपल्या मार्गामध्ये तर सांगितलं जातं आवर्जून की स्वामी मार्गामध्ये आल्यानंतर आपोआपच तुमचा मांसाहार सुटला जाईल, तर मला मातीतून दूर केलं, दूर तुम्ही आपोआप होऊन जाता त्या मांसाहारापासून. तर अशा प्रकारे आवर्जून ही सेवा सुरू करा. आणि अजून एक सांगेल की आपल्या कुलदेवी कुलदेवीच्या मूळ स्थानावर गेल्यावर तिचा मानसन्मान केल्यावर, तिथे तिची ओटी भरल्यावर, हिरवा चुडा तिला दिल्यावर, तिचं जोडवे डोरलं अर्पण केल्यावर ती नक्कीच नाक घासून तिची क्षमा याचना करावी. जर वर्षभरामध्ये काही चूकभूल झाली असेल, जर विसर पडला असेल तर नक्कीच मला क्षमा करावी. आणि परत म्हणजे यायच्या अगोदर सर्व कुटुंबाला सुख, शांती, आयु, आरोग्य लाभू दे, तुझा शुभ आशीर्वाद प्रत्येक कार्यामध्ये आमच्यासोबत असू देत, असं तिला क्षमा याचना करून प्रार्थना करायची आहे आणि परत यायचं आहे. आणि तिथून परत आल्यावर नित्य नियमाने याची आराधना, मंत्र, स्तोत्र, मंत्र जप घरामध्ये झालाच पाहिजे, याची काळजी प्रत्येकाने घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपल्या कुलदेवीची रोज मंत्र साधना, सेवा, जप का करावा आणि त्यांनी काय फायदे होतात आणि ती कशी करावी याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये भेटली असेलच. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.